आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS. आजचा दिवस विशेष आहे, कारण अण्णासाहेब भास्करराव गरुड माध्यमिक विद्यालय वाकडी शिक्षण संस्थेतील किशोर सोनवणे यांचा गौरवपूर्ण निवृत्ती समारंभ मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
गुणगान शारदे गाऊ तुझे गुणगान, गाऊ तुझे गुणगान शारदे गाऊ तुझे गुणगान. गुरुविन विद्या नाही जगती, गुरुभक्तीने ज्ञान साधती. गुरुविन विद्या नाही जगती, गुरुभक्तीने ज्ञान साधती. दे तू दया निशान शारदे गाऊ तुझे गुणगान.
भाऊसाहेब किशोर सोनवणे ज्यांनी आपल्या कार्यकाळात संस्थेच्या प्रशासनाला नवी दिशा दिली, आज त्यांच्या सेवानिवृत्तीचा भावनिक आणि सन्माननीय समारंभ पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीताने झाली, तर प्रमुख पाहुण्यांनी त्यांच्या अमूल्य योगदानाची प्रशंसा केली.
सन्मानाचा हा क्षण म्हणजे त्यांच्या अथक परिश्रमाची दखल घेण्याचा एक छोटासा प्रयत्न. कार्यालयाच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या मनात सोनवणे सरांविषयी आदर आहे.
संस्कृत बनतो अशी विद्येची देवता माता सरस्वती, तसेच ज्यांच्यामुळे आज आपण घडलो आणि इथपर्यंत आलो आणि हे काम आपण करू शकतो असे आपल्या संस्थेचे प्रेरणास्थान कैलासवासी बापूसाहेब, तसंच आपल्या संस्थेचे श्रद्धास्थान कैलासवासी अण्णासाहेब, या सर्वांना मी आधी नमन करते. आज सेवापूर्ती सोहळा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. अशा या सोहळापूर्ती कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, सर्व मुख्याध्यापक भाऊसाहेब, तसंच सर्व आप्तेष्ट नातेवाईक आणि आपल्या शाळेचे पर्यवेक्षक, तसेच सर्व शिक्षक शिक्षिका, हा सेवापूर्ती सोहळा या कार्यक्रम म्हटला की पहिल्यांदा तर मनामध्ये एक वेगळीच अशी हुरहुर भासते आणि विचारांचं एक कालवण व्हायला पाहते की एवढ्या दिवसांचा जो कालखंड आपला असतो तो आपण एकत्र काम करण्यामध्ये निभवलेला असतो. तर ह्या कार्यक्रमासाठी भाऊसाहेबांच्या सोनवणे भाऊसाहेबांच्या कार्यक्रमासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. तर आज या कार्यक्रमासाठी आपलं नियोजन होतं ईशस्तवन, स्वागतगीत, प्रस्तावना, अध्यक्ष निवड, प्रतिमापूजन, अध्यक्ष मान्यवर स्वागत, प्रास्ताविक, सत्कार मूर्ती सत्कार, शिक्षक मनोगत, मान्यवर मनोगत, सत्कार मूर्ती मनोगत, अध्यक्ष मनोगत आणि अशा कार्यक्रमाचे आभार, असं हे कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि त्यातल्या त्यात ज्यांचा आपण आज हा कार्यक्रम घडवून आणला आहे असे आपले वरिष्ठ लिपिक के डी भाऊसाहेब. तर सांगायचं म्हटलं तर भरपूर असे उदाहरणं आहेत आणि त्यांचं आणि माझं जर हे व्यवस्थापनाचं कार्य आमचं चालू असते तेव्हा बरेचसे संघर्ष येत असतात आणि ते पार पाडत असताना ते सुद्धा आणि मी सुद्धा दोघंही मिळून आम्ही हे काम केलं. आणि जास्तीत जास्त त्यांचा आणि माझा म्हणजे ह्या कामाचा सहवास खूप दिवसापासून आहे आणि त्यांच्या स्वभावाची सुद्धा जाणीव आणि माझ्या स्वभावाची सुद्धा जाणीव त्यांनाही झालेली आहे. तर हे करत असताना आता खूप काही गोष्टी असतात. उदाहरणार्थ मी सांगू शकते की स्कॉलरशिप असो या किर्द असो, काही असो, सर्व शालेय कामकाज भाऊसाहेबांनी वेळेवर केलेलं आहे आणि काही अडचणी आल्या तर त्या सोडवण्याचा सुद्धा त्यांनी पुरेपूर असा प्रयत्न केलेला आहे. आणि एक सिनियर लिपिक असल्यामुळे मलाही कोणत्याही गोष्टीचं असं काही जास्त सांगावं लागलं नाही, कारण तेच ऑलरेडी त्या कामांमध्ये रस घेऊन अगदी माझी शाळा आपली शाळा असं प्रेम करून सर्व कामकाज अगदी वेळेवर त्यांनी पूर्ण केलेत. आणि सर्व कामातूनच आपल्याला जाणीव होते की हे यांचं काम कसं आहे, चांगलं आहे का कमी आहे, काही आहे असं. तर त्यांचं.
कार्याचा, कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा उमटविला असे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो. आमचे वरिष्ठ लिपिक जे एकतीस तारखेला सेवानिवृत्त होत आहेत त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
विद्येची माता मा सरस्वती, आमचे प्रेरणास्थान आचार्य गजाननराव गरुड, श्रद्धास्थान अण्णासाहेब भास्करराव गरुड, या सर्वांना मी अभिवादन करतो. सन्मान्य व्यासपीठ, मलाही काही जास्त बोलता येत नाही एवढं. <clears throat> सन्मान्य व्यासपीठ व आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आलेले सर्व मित्र ब भगिनी, मी माझ्या जीवनामध्ये नोकरी लागेल हा विषयच नव्हता. मी नोकरी लागेल हा विषयच माझ्या जीवनात नव्हता. कारण की परिस्थिती, वडील जरी रेल्वे सर्व्हिसला होते, परिस्थिती थोडी नाजूक होती, तर हा विषय नोकरीचा डोक्यातून काढलेला होता. मी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये जळगाव जिल्ह्यातील नामवंत वकील ॲडव्होकेट डी आर झालटे यांच्याकडे अकाउंटंट म्हणून काम करत होतो. तिथे माझे स्नेही श्री सत्यवान सर हे आम्ही दोघं सोबत होते, आता कार्यक्रमाचे सूत्र सूत्रसंचालन करत आहे. ॲडव्होकेट रा डी आर झालटे यांच्याकडे संपूर्ण मी त्यांचं अकाउंटचं काम करायचो. आणि सहज लोकमतमध्ये एक जाहिरात आली की शेंदुर्णी एज्युकेशनला कनिष्ठ लिपिक या पदाची जाहिरात आली आणि ती जाहिरात मी वाचल्यानंतर विचार केला की बुवा आपण हे काम करावं, येथे अर्ज करावा. तिथे मग मी अर्ज केला. अर्ज केल्यानंतर माझे जवळचे मित्र आहे जे वरखेडीला ग्रंथवाले व्ही डी पाटील, विजय विजय राजपूत, त्यांचं तो माझे लंगोटी मित्र, आम्ही दोघं सहज मग भेटलो आणि विचार केला की असं असं आहे. अरे काय घाबरतो रे म्हणे, चल म्हणे आपण जाऊ कुठे, चल म्हणे मेनगाव.
मी आमच्या आदरणीय संस्थेचे सहसचिव आदरणीय पितृतुल्य आमचे युदादा पाटील यांच्याकडे गेलो. यांच्याकडे गेलो, माझी ओळख नाही काही नाही, त्याची ओळख होती. आम्ही तिथे गेलो आणि दादांना सांगितलं असं असं विषय आहे. दादांनी सहज काय सांगितलं मला, तू कुठे काम करतो म्हणे. म्हटलं डी आर झालटेकडे. अरे मग काय टेन्शन घेतो म्हणे, फोन करायला लाव म्हणे त्यांना. आणि दादांनी माझी शिफारस केली व राजेश झालटे यांनी, डी आर झालटे यांचे चिरंजीव राजेश झालटे यांनी दादांना फोन केला व दादांनी सहज होकार दिला की ये तू येऊन जा, मला तुझ्या प तुझ्या पद्धतीने काय असेल ते त्या पद्धतीने मी दादांकडे गेलो आणि कामामध्ये रुजू झालो. त्यावेळेस पी एस आप्पा होते, त्यांनी मला लगेच ऑर्डर दिली आणि तिथे मी लागलो. नंतर दुसऱ्या दिवशी परत मी युदादांना भेटायला गेलो तिथे. खरं मी या संस्थेत युदादांमुळेच लागलेलो आहे. आणि लागल्यानंतर मला बऱ्याचशी त्यांनी सांगितलं की असं काम करा, तसं काम करा, इमानदारी. मला अगोदरच ॲडव्होकेट झालटे यांच्याकडे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस एक एक कोटी रुपयाचा हिशोब मी तिथे करत होतो. मी मोठा आहे की सांगत नाही माझी, पण तिथे ॲक्च्युअल हेच होतं. तुम्ही सत्यवान सरांना विचारू शकता. तिथे मी हे सर्व इमानदारीनेच काम केलं आणि त्या पद्धतीनेच मी आपल्या या शाळेमध्ये संपूर्ण कामाची आहुती दिली आणि कधीच मी माझ्या परिवाराला सुद्धा टाईम दिला नाही. मिसेससुद्धा मला बऱ्याच वेळा म्हणायचे की तुम्ही थांबत नाही, वेळ देत नाही. मी संपूर्ण तिला सांगायचो मीच आहे, मला सर्वच करायचं आहे, मला हे सर्व काम करायचंच आहे. आणि मी माझे सहकारी शिक्षक शिक्षक शिक्षिका यांनासुद्धा आता महिन्याच्या अगोदर दादा जे काम येणार आहे जे काम येणार आहे त्याच्या अगोदरच मी माझ्या शिक्षक आणि शिक्षक शिक्षिका यांना अगोदरच माहिती द्याय द्यायचो की ही मला माहिती पाहिजे. मग तेच मला म्हणायचे की भाऊसाहेब अजून त्याला तर वेळ आहे. नाही, वेळ नाही, मला अर्जंट पाहिजे. ती माहिती मी अगोदरच त्यांच्याकडून घेऊन टाकत होतो आणि त्यामुळे माझं काम अगदी सुरळीत चालत होतं. आणि मलाही त्यांनी योग्य सहकार्य केलं. सर्वांनीच, माझे शिक्षक शिक्ष शिक्षकांनीसुद्धा मला सहकार्य केलं. सगळ्यांनीच असं बुवा जा आम्ही करत नाही असं कोणीच म्हटलं नाही, सर्वांनीच मला सहकार्य केलं आहे. आमचे मुख्याध्यापिका मॅडम, आमचं तर सासू सुनेचं नातं होतं बुवा. <laughs> काय सांगा, सासू घरात बोलते तसं त्याप्रमाणे मॅडमचं होतं. आता काय करायची, सून बी चिडून जायची, मग आता काय करणार आहे? हं? मग मॅडम बी लगेच मग थोडं शांत होऊन जायच्या आणि मी बी एकदम मग शांत, लगेच पाचच मिनिटांनी, लगेच दोन तीन मिनिटातच मॅडम आपल्याला असं करायचं आहे. म्हणजे मनात जो राग होता बुवा, कुठलाच राग आम्ही मान मानला नाही दोघांनी बी. आणि दोघांनी आम्ही प्रामाणिकपणे संपूर्ण कामकाज केलं. युदादा खरोखर माझ्यासाठी एकदम प्रेरणास्थान आहे. कालही त्यांच्या घरी गेलो तर आम्ही जवळजवळ दोन तास बसलो. त्यांच्या जुन्या गप्पा गोष्टी ऐकायला सुद्धा इतकं गोड वाटत होतं की मला तिथून उठूशी वाटत नव्हतं.
आणि तसेच कामकाजाचा ज्यावेळेस तेव्हा ज्युनियर होतो आणि एकोणावीसला मला ज्यावेळेस प्रमोशन मिळालं, एकवीसमध्ये प्रमोशन मिळालं, नवीनच होतो. आमचे सूर्यवंशी भाऊसाहेब होते तेव्हा, अरे काय घाबरतो रे, होईल ना का, मी बसलाय आमचे सूर्यवंशी साहेब भाऊसाहेब. पण एक काय एक लक्षात ठेव मित्रा, काय रे भाऊ, भाऊच म्हणतो त्यांना पहिलं, काय रे भाऊ टीचर रूममध्ये जायचं नाही, तुझं तुझ्या कामात लक्ष दे, अशी त्यांची सक्त ताकीद मला राहायची. मी त्याचप्रमाणे वागलो. टीचर रूममध्ये खरंच खरंच मी गेलोच नाही जास्त. शिक्षकांनाही माहीतच असेल की टीचर रूममध्ये खरंच गेलो नाही. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी केलं आहे. आणि कोणाची निंदा नालस्ती माझ्या पूर्ण बावीस वर्षामध्ये मी हा शिक्षक असा की तो शिक्षक तसा हे आजपर्यंत केलेले नाही. नाही तर आमच्या शाळेमध्ये रोज भानगडी होतील असं राहतं, कारण की मुख्याध्यापक भाऊसाहेब हे काही चर्चा करतच राहतात. त्यामुळे मॅडम बी कधी नाही इथल्या इथं सर्व मिटून टाकलं, कधीच भानगडी केल्या नाही, कधीच काही केलं नाही, सर्व इथल्या इथं मिटत होतं. आणि काही अडचण आली, आज सुनील चौधरी भाऊसाहेब, विजय गरुड भाऊसाहेब, येसो पाटील आणि म्हणजे सरोदे भाऊसाहेब, आम्ही या सर्वांशी मी डायरेक्ट चर्चा करतो. कारण मला सिनियरचा अनुभव फार कमी आला होता. सिनियरचं फक्त मला तीनच वर्ष मिळाले आणि तीन वर्षामध्ये मी काय काय शिकू, एवढी मोठी शाळा आहे म्हटलं. मग मी काही अडचण आली या सर्व भाऊसाहेबांना माझे खरोखर ते त्यांचे उपकार आहेत माझ्यावर. मला त्यांनी बरोबर वेळोवेळी सर्व सर्व सहकार्य केलं आहे त्यांनी. आणि कधी फोन लावायचो पण त्यांनी कधीच मला म्हणजे लगेच उचलायचे फोन किंवा फोन पाहायचं उचलू नका असं कधीच केलं नाही. वेळोवेळी त्यांना सर्वांना मी तावडे भाऊसाहेब झाले, सर्वांना मी वेळोवेळी मला जे येत नव्हतं ती माहिती मी त्यांच्याशी त्यांच्यापासून मिळवली आहे. मला वेळ आता वेळेत भरपूर झाला आहे. मला बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि इथे मी दोन शब्द सांगतो.
सोनवणे सरांनी आपल्या बावीस वर्षाच्या कार्यकाळात नुसताच कामाचा धडाका दाखवला नाही तर शिक्षण संस्थेला एक नवीन उंची गाठण्यासाठी प्रेरित केले. एक उत्कृष्ट कामगिरी करणारे भाऊसाहेब म्हणजे सिनियर क्लार्क आणि सर्व सहकाऱ्यांसाठी मार्गदर्शक अशीच त्यांची ओळख राहिली आहे. किशोर सोनवणे यांचे कार्य शिक्षण संस्थेसाठी सदैव प्रेरणादायी राहील. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी संस्थेच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद. पाहत रहा MJ NEWS.